भूक हा आजार असेल तर पूर्तता हा त्यावरील उपचार आहे. भूक कशाचीही असो, ती पूर्ण व्हायलाच पाहिजे. भूक कधीही न संपणारी प्रक्रिया आहे. शेवटच्या श्वासापर्यंत ती कायम असते. भूक मृत्यूपेक्षाही मोठी असते. सकाळी पूर्ण झाली की सायंकाळी पुन्हा उभी होते. वेळप्रसंगी भूक भागवण्यासाठी नैतिकता विसरून वाईट मार्गांचा अवलंब केला जातो. ती आईच्या वयाची की तो मुलाच्या वयाचा याचा विचार करण्याची क्षमता नष्ट होते आणि येथूनच गुन्हेगारीला सुरुवात होते. असाच एक प्रकार नागपुरात घडला. पोलीस निरीक्षक मनीषा काशीद यांनी या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीला अटक केली आहे. पोलिसांच्या तक्रारीनुसार पीडिताचं दुकान आहे. त्यांच्या दुकानात पंचवीस वर्षीय आरोपी मागील चार वर्षापासून काम करतो. पती कामानिमित्त बाहेर असल्यानं पत्नी दुकान सांभाळतात. आरोपीनं त्यांचा विश्वास संपादन केला, त्यामुळे त्याच्या भरवशावर दुकान असायचं. मार्च दोन हजार चोवीसमध्ये आरोपीनं पीडितेला शीतपेयात गुंगीचं औषध दिलं. शुद्ध शुद्ध हरपल्यानंतर आरोपीनं त्यांच्यावर अत्याचार केला. अश्लील फोटो सुद्धा काढून घेतले. सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वेळोवेळी अत्याचार केला. तसेच फिर्यादी व त्यांच्या पतीला जीवे मारण्याची धमकी देऊन दुकानातील रोख रक्कम आणि दुचाकी वाहन घेऊन निघून गेला. अडतीस वर्षीय फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक काशीद यांनी अटक आरोपीकडून गुन्हा करतेवेळी वापरलेला मोबाईल हँडसेट जप्त केला. पंचासमक्ष मोबाईलचा पंचनामा केला. आरोपीनं फिर्यादी व त्यांचे काढलेले अश्लील फोटो आणि व्हिडिओ मोबाईल गॅलरीमध्ये गोपनीय फोल्डर तसेच व्हॉट्सअॅप डाउनलोड करून त्यामध्ये हिडन फोल्डर तयार केला होता. पासवर्ड टाकल्यानंतर शेकडो फोटो दिसून आले. या प्रकरणी लवकरच न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात येणार असल्याचं पोलीस निरीक्षक मनीषा काशीद यांनी सांगितलंय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.